Audio Jungle.
शिराळा तालुक्यातील राजकारणात आज पुन्हा एकदा मोठा भूकंप झाला आहे. चिखली येथे भाजपला मोठा झटका देत युवा नेते अभिजित नाईक, माजी जिल्हा परिषद सदस्य सौ. वैशाली नाईक तसेच विक्रमसिंह नाईक व सौ. गायत्री नाईक यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटमध्ये भव्य स्वागतासह प्रवेश केला आहे. या प्रवेशावेळी परिसरात जल्लोषाचे वातावरण होते. शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस जिंदाबादच्या घोषणा देत नव्या कार्यकर्त्यांचा स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष आणि माजी आमदार मानसिंगराव नाईक. यावेळी स्वागताचे प्रास्ताविक युवक शहराध्यक्ष अमित गायकवाड यांनी केले, तर विराज नाईक आणि मानसिंगभाऊ नाईक यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. मानसिंगराव नाईक म्हणाले, शिराळ्याच्या विकासात आम्ही सातत्याने काम केले आहे. जनतेचा विश्वास हा आमचा सर्वात मोठे बळ आहे. सर्व कार्यकर्त्यांनी एकजुटीने काम केल्यास विरोधकांना एकही जागा मिळणार नाही. या प्रवेश सोहळ्यात सम्राटसिंह नाईक, विराज नाईक, विश्वास कदम, प्रमोद नाईक, भूषण नाईक, प्रवीण शेटे, महादेव कदम आदी मान्यवरांची उपस्थिती होती. या भव्य सोहळ्यामुळे शिराळा नगरपंचायत निवडणुकीच्या तोंडावर विरोधकांचे गणित पूर्णपणे बदलले आहे. असा हा स्वगृही परत झालेला नाईक परिवाराचा प्रवेश शिराळ्याच्या राजकारणात नव्या ऊर्जेचा संचार करत पुन्हा एकदा राष्ट्रवादीच्या झेंड्याखाली एकता आणि विश्वासाचं प्रतीक ठरला आहे. शिराळा नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या प्रवेशामुळे नेमकं वजन कोणाचं वाढतंय हे पुढील काही दिवसांत स्पष्ट होईल. पण एक गोष्ट नक्की, शिराळ्यातील राजकारण आता पुन्हा रंगणार आहे. सत्यस्पर्श लाईव्ह न्यूजसाठी सांगली जिल्हा प्रतिनिधी राजेंद्र गावडे.